S R P F चार नागपूर पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला हा प्रश्न, एक दोरी आठ फूट व नऊ इंच लांब असून तिचे समान तीन भाग केल्यास प्रत्येक भागाची लांबी किती होईल असा प्रश्न विचारलेला आहे. बघा, जर तुम्हाला अशा टाईपचं गणित सॉल्व्ह करायचं आहे तर काही विद्यार्थी काय करतील बघा, आठ फूट नऊ इंच डायरेक्ट भागीला तीन करतील, कारण की तीन समान भाग करायचे. तर असं काही करायची गरज नाही आहे. पहिले फूट जे आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला फक्त एक अंदाज येऊ शकतो कशा प्रकारचा. बघा, आठ फूट भागीला तीन, तर ह्याला जर ह्याने भाग दिला तर हा किती येईल, तर हा आसपास तीन दोन्ही सहा आणि तीन त्रिक नऊ, म्हणजे नऊ जर असलं असतं तर तीनने भाग गेला असता आणि तीन फुटाचे ऑप्शन आले असते. पण इथे मॅक्सिमम ऑप्शन किती येणार आहे, दोन फुटच येणार आहे, कारण की तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ होतात, तीन दोन्ही सहा म्हणजे दोन फीट तर कन्फर्म असणार आहे, प्लस काहीतरी इंच असणार आहे, म्हणजे तीन फुटावाले जेवढे ऑप्शन आहेत म्हणजे ऑप्शन क्रमांक एक आणि ऑप्शन क्रमांक चार हे तर सरळ सरळ ह्याच्यावरनं तुम्हाला कट होईल. बाकीचं जे दोन दोन ऑप्शन उरलेत तेवढा फक्त अंदाज काढण्यासाठी तुम्हाला कन्व्हर्जन म्हणजेच काय रूपांतर माहिती पाहिजे, फूट टू इंच कसं रूपांतर होतं. तर बघा, एक फूट म्हणजे किती इंच हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे हे गणित सोडवताना. एक फूट म्हणजे बारा इंच होतात, एक फूट म्हणजे बारा इंच होतात. तर इथे किती आहे, आठ फूट प्लस नऊ इंच आहे. तर आपण काय करूया, सर्व इंचामध्ये कन्वर्ट करून घेऊ. आठ फुटाला जर नऊ इंचात करायचं असेल, एक फूट बरोबर बारा इंच, तर आठ फूट बरोबर किती इंच होणार, आठ गुणीला बारा म्हणजे बारा आठी शहाण्णव इंच प्लस नऊ इंच. एकंदरीत किती इंच झाले, तर शहाण्णव प्लस नऊ, शहाण्णव अधिक नऊ जर मी केले तर नऊ सहा पाच, आजचा आला एक, एक आणि नऊ आणि एक दहा, म्हणजे एकशे पाच इंच एवढं होणार. आता हे एकशे पाच इंच जे आहे, एकशे पाच इंचाला आपल्याला काय करायचं आहे, समान तीन भागात डिवाइड करायचं आहे. भागीला तीन जर केले मी इथे तर इथे किती येईल, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, खाली उरला एक, तीना पाची पंधरा, म्हणजेच किती येणार आहे, पस्तीस इंच. आता आपल्याला माहिती आहे की बारा बारा इंच बरोबर किती होतात, एक फूट होतात. तर ह्याच्यामधून आपण किती फूट काढू शकतो, तर चोवीस इंच बाहेर काढू शकतो, म्हणजे दोन फूट बाहेर काढू शकतो. चोवीस इंच म्हणजे किती, तर दोन फूट. तर दोन फूट प्लस काहीतरी इंच बरोबर किती येणार आहे तुमचे, पस्तीस इंच. हे जे पस्तीस इंच आलेलं आहे आपण ह्याला कसं तोडू शकतो, तर दोन फूट म्हणजे चोवीस इंच प्लस किती येतील, पस्तीस वजा चोवीस जर केले तर इथे येतील अकरा इंच, म्हणजे दोन फूट अकरा इंच एवढं तुमचं उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक तीन हेच तुमचं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स असतील, माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील, तर हा क्यू आर कोड आहे आपला, टेलिग्राम ग्रुप आहे आपला. टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला डायरेक्ट पाठवू शकता किंवा टेलिग्रामवरती जाऊन ॲट the rate गणितच गणित वन असं सर्च करा. आणि जे गरजवंत विद्यार्थी आहेत ज्यांना माझे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची मेंबरशिप हवी असेल, इथे मी सिंगल सिंगल गणितं घेतो, ते गरजवंत विद्यार्थ्यांसाठी फक्त एकोणसाठ रुपयामध्ये ही मेंबरशिप अवेलेबल आहे. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत त्यासाठी हा व्हिडिओ, हा क्यू आर कोड, राईट साईडचा क्यू आर कोड जो आहे तो स्कॅन करा आणि तिथे यूट्यूबलाच तुम्ही जॉईन करून ती मेंबरशिप अवेलेबल करून घेऊ शकता, म्हणजे ते व्हिडिओज तुम्हाला दिसतील. धन्यवाद.